नमस्कार मित्रांनो, गोपीनाथगड पांगरी बीड परळी वैजनाथ रोड येथून महाराष्ट्रातील एका महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. गेल्या दोन वर्षात सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असेल किंवा पुणे बेंगलोर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असेल किंवा पुणे छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असेल, तर संबंधित एक्सप्रेसवे बाधित शेतकरी मला ओळखतात. भविष्यातील घडामोडींच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विस प्रेस करायला विसरू नका. आणि नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्य nine three zero seven six one double six three झिरोवरती हाय पाठवा आणि आपलं गाव हा आहे रेल्वे ट्रॅक. हे इथलं तेहतीस के व्ही सबस्टेशन, हा पिवळ्या रेषेत आहे परळी वैद्यनाथ हायवे, निळे गोल आणि त्याच्यामधले चौकोन ही प्रस्तावित मार्गिका, वर डाव्या बाजूच्या पिवळ्या तारका आणि उजव्या बाजूच्या गडद निळ्या तारका, हा चौकोन आहे. विश्वास ठेवा अगर नका ठेवू, पण जे मला गेली दोन वर्ष ओळखतात अगदी तंतोतंत अपडेटसाठी, मग तो सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असेल, प्रस्तावित पुणे बेंगलोर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असेल किंवा प्रस्तावित पुणे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेसवे असेल, कोणीही भूमिहीन होऊ नये. आपली वाडवडिलांची जमीन थोड्याशा सांसारिक अडीअडचणीसाठी विकू नका. वाट पहा, लवकरच आपल्या सेवेत येत आहे महाराष्ट्राचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प गोपीनाथ गडाच्या म्हणजेच पांगरी गावच्या पायथ्यापासून. आशा करतो आपण चॅनलला सबस्क्राईब कराल, बेल आयकॉन वाजवाल आणि जर का बाधित असाल वर्धा, यवतमाळ, नां जालना, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवामधील बाधित शेतकरी असाल किंवा सदरील मार्गिकेच्या आजूबाजूच्या परिसरातील पंचक्रोशीतील शेतकरी असाल तर nine three zero seven six व वन डबल सिक्स थ्री झिरोवरती, परत एकदा रिपीट करतो, nine three zero seven six one double six three झिरोवरती आपलं जे प्रस्तावित बाधित क्षेत्र जाण्याची शक्यता आहे त्याचं गुगल लोकेशन पाठवा. पहिल्यांदा हाय पाठवा व्हॉट्सअपवरती, आपलं लोकेशन जमलं तर गाव, तालुका आणि जिल्हा पाठवा. लोकेशन आल्यावरती बाकीच्या गोष्टींची गरज नाही आहे. आणि आणखीन काय तुमच्याकडे माहिती असेल तर ती व्हॉट्सअप करा, जेणेकरून खात्रीशीर पाठपुरावा करून आपल्याला माहिती देण्यात येईल आणि काही मुठभर लोकांपासून आपल्या जमिनी वाचवता येतील. आपण भूमी होऊन होण्यापासून किंवा अल्पभूधारक होण्यापासून आपल्या शेतकरी भूमिपुत्रांना, शेती मालकांना, कष्टकऱ्यांना वाचवू शकू. हाच आपला पहिल्यापासूनचा प्रयास आहे. आतापर्यंत दोन वर्षात आपल्याला बरंच यश आलेलं आहे. आपल्या जमिनी फक्त सरकार आणि सरकारी प्रकल्पांसाठी आपण राखून ठेवण्यात यशस्वी ठरलेलो आहोत. आशा करतो आपणाला सदरील संकल्प मनोगत आवडला असेल तर आणि तरच सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअपला हाय पाठवा.